श्रीमंती ही वाऱ्यासारखी उडूनही जाऊ शकते, पण चांगले व्यक्तिमत्व ही अशी श्रीमंती आहे जी शेवटपर्यंत माणसाची सोबत देते. आपल्याला सावली देणारे कधीच कोणत्या अपेक्षेसाठी आपल्याला सावली देत नाहीत. तो त्यांचा स्वभावच असतो की सगळ्यांना सावली देणे, मग ते झाड असो किंवा आपले आई वडील असो. भाग्याने आणि कष्टाने जे मिळतं ते सात पिढ्यांना पुरेल एवढं भेटतं, पण एखाद्याचं हिसकावून घेतलेलं त्याच्या सात पिढ्यांना भोगायला भाग पाडतं. गैरसमज लहान असो किंवा मोठा, पण तो इतका विषारी असतो की वर्षानुवर्ष जपलेलं सोनेरी क्षण आणि सोनेरी नाती धुळीला मिळवतो. स्वार्थी किंवा फक्त स्वतःचाच विचार करणाऱ्या माणसांच्या नजरेत इतरांचं काहीच अस्तित्व नसतं. पैसे असले म्हणजे सुख मिळतंच असं नाही, तर सुख मिळवण्यासाठी फक्त पैसा असणे गरजेचे नाही, तर आपली माणसं आपल्यासोबत असणं खूप गरजेचं असतं. एखाद्या व्यक्तीमध्ये जर कोणती कमतरता वाटत असेल तर त्या व्यक्तीशी मोकळेपणाने बोलावं. पण जर तुम्हाला प्रत्येकामध्येच काही ना काही दोष दिसून येत असेल तर मात्र दोष समोरच्याचा नसतो, तर आपल्या दृष्टीचा असतो, हेही आपल्या मनाला समजावून सांगणं गरजेचं असतं. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगलेच असते, म्हणजे पुढे जाऊन आयुष्याची राखरांगोळी तरी होत नाही. अज्ञानाशिवाय ज्ञानाचे, उन्हात फिरल्याशिवाय सावलीचे आणि उपवास केल्याशिवाय अन्नाचे महत्त्व हे माणसाला कळत नाही. जीवनात तेच नातं श्रेष्ठ असतं जे तुमच्या समोरच नाही तर तुमच्या माघारी देखील तुमच्याशी एकनिष्ठ असतं. पैसा तर सर्वच कमवतात, पण जो पैशाबरोबर माणुसकी देखील कमवतो तोच खरा श्रीमंत असतो. प्रतिष्ठा म्हणजे तसं पाहिलं तर एक ओझं असतं. कधी योग्यता नसताना मिळते तर कधी चूक नसताना निघूनही जाते. मदत ही अशी गोष्ट आहे जी केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर लोक आयुष्यभर लक्षात ठेवतात आणि तुम्हाला बोलून देखील दाखवतात. योग्य दिशेला टाकलेलं एक एक पाऊल तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत जाण्यासाठी मदतच करत असते. चुका तेव्हा सुधारतील जेव्हा पूर्वी घडलेली चूक तुमच्या हातून पुन्हा घडणार नाही तेव्हाच. जीवनात संघर्ष हा प्रत्येकालाच करावा हा लागतोच, कारण संघर्षाशिवाय सामर्थ्य कधीच येत नाही आणि सामर्थ्याशिवाय साम्राज्यही येत नाही. साम्राज्य मिळवण्यासाठी अगोदर त्याला वर्षानुवर्ष कष्ट करावेच लागतात. आत्मविश्वास हे असं प्रभावी अंजन आहे, ज्याच्या डोळ्यात लकाकतं त्याला दाट काळोखात देखील मार्ग हा दिसतोच.